नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण तीन महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तिन्ही अपडेट खूप महत्त्वाचे आहे, तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. सर्वात पहिली अपडेट आहे mumbai_police_bharti दोन हजार चोवीस याच्या एक्झाम दिनांकाबाबतची. तर याचा एक्झाम दिनांक आता जाहीर करण्यात आलेला असून तुमची अकरा आणि बारा जानेवारीला परीक्षा होणार आहे आणि जी संबंधित प्रवेशपत्र पण आलेली आहे. मुंबई आयुक्त कार्यालय, मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक आणि कारागृह परीक्षा दोन हजार तेवीस याबाबत परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. याची परीक्षा दिनांक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. बघा तुमची परीक्षा केव्हा होणार आहे. तर बघा, मैदानी चाचणी व कौशल्य चाचणी प्रक्रिया पूर्ण करून लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवाराची लेखी परीक्षा मुंबई शहरातील विविध परीक्षा केंद्रावर घेण्याचे प्रस्तावित होते. त्या अनुषंगाने पोलीस शिपाई चालक पदाची लेखी परीक्षा दिनांक अकरा जानेवारी, लक्षात ठेवायचं, अकरा जानेवारी साडेदहा वाजता चालकची होणार आहे अकरा जानेवारी सकाळी साडेदहा वाजता आणि कारागृह शिपाई या पदाची लेखी होणार आहे अकरा जानेवारीला दुपारी अडीच वाजता. लक्षात ठेवा, चालक आणि कारागृह शिपाई या दोन्ही पदाची परीक्षा ही एकाच दिवशी होणार आहे आणि पोलीस शिपाई या पदाची परीक्षा होणार आहे बारा जानेवारी सकाळी साडेदहा वाजता. ठीक आहे मित्रांनो, अकरा जानेवारी आणि बारा जानेवारीला तुमची परीक्षा होणार आहे आणि तुमचे प्रवेशपत्र पण आलेले आहे. संबंधित विद्यार्थ्यांनी आपले प्रवेशपत्र हे डाउनलोड करून घ्यायचे. नंतर जे अपडेट आहे त्या D C C bank Ahmednagar म्हणजे अहिल्यानगर या ठिकाणी क्लरिकल, वाहन चालक, सुरक्षा रक्षक या पदांची भरती निघालेली होती. जर तुम्ही यासाठी अर्ज भरला असेल तर याची एक्झाम दिनांक जाहीर करण्यात आलेला असून नऊ जानेवारी ते एकोणीस जानेवारी दरम्यान तुमची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, प्रवेशपत्र आलेले आहे. नऊ जानेवारी ते एकोणीस जानेवारी दरम्यान तुमची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. तुमच्या लॉग इन I डीमधून आपले प्रवेशपत्र हे डाउनलोड करून घ्यायचे. ठीक आहे, तुम्हाला ॲप्लिकेशन I D password टाकून आपले प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यायचे. तर नऊ जानेवारी ते एकोणीस जानेवारी दरम्यान तुमची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे क्लरिकल, वाहनचालक आणि सुरक्षा रक्षक या पदासाठी. तिसरी आणि महत्त्वाची अपडेट आहे, पंधरा हजार शिक्षक भरतीसाठी सरकारला प्रस्ताव, शालेय शिक्षण विभागाकडून दुसऱ्या टप्प्याचे नियोजन. तर मित्रांनो, दुसऱ्या टप्प्यात जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे. जवळपास हे पंधरा हजार जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे. यामध्ये रिक्त पद भरती टक्केवारी ऐंशी टक्के असणार आहे. यामध्ये खाजगी शाळांमध्ये रिक्त पदे आठ हजार दोनशे, एच पी शाळांमध्ये रिक्त पदे सहा हजार आठशे इत्यादी जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे आणि यासाठी जून महिन्यापासून सुरुवात होण्याची शक्यता आहे. पाहू शकता, शिक्षकाच्या दुसऱ्या टप्प्यातील पदभरती तीस जूनपूर्वी केली जाणार आहे. ठीक आहे, तर तीस जूनपूर्वी ही संपूर्ण भरती प्रक्रिया पूर्ण होण्याची या ठिकाणी शक्यता सांगितलेली आहे. ठीक आहे, वेळेवरच माहिती पडेल ही भरती केव्हा येणार आहे, कारण एप्रिल महिन्यामध्ये टेटची एक्झाम होण्याची शक्यता आहे आणि टेटची एक्झाम झाल्यानंतर या भरती प्रक्रियेला सुरुवात होऊ शकते. तर मित्रांनो, तिन्ही अपडेट खूप महत्त्वाच्या होत्या, तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.